ajitpawar यांनी पत्राच्या माध्यमातून त्यांच्या भावनांना मोकळी वाट करून दिली. जे ते जाहीर सभांमधनं बोलले नाहीत किंवा बोलू शकले नाहीत ते त्यांनी पत्रामध्ये मांडलंय. अजितदादांनी लिहिलेल्या खुल्या पत्राची सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. त्यांचे मित्रपक्ष याचं स्वागत करतायत तर विरोधक टीका करतायत. बघूयात दादांनी पत्रामध्ये असं काय म्हटलंय.
अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली, सत्तेच्या दिशेने भाजपाकडे धाव घेतली. काकांचं बोट सुटलं आणि दादांच्या हाती भाजपाचा हात आला. या सगळ्यात बराच संघर्ष झाला. कधी सभांतून, कधी भाषणातून तो उफाळून आला, तर कधी कार्यकर्त्यांच्या रोषातूनही दिसला. या सगळ्यात निवडणूक आयोगाने दादांच्या बाजूने निकाल दिला. शरद पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांना मिळाला. त्यामुळे स्वाभाविकच पक्षाचं निवडणूक चिन्ह सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालं. पण या सगळ्यात जनतेत जो मेसेज जात होता त्याचीही चिंता दादांना आणि त्यांच्या पक्षाला दिसली. या चर्चांच्या पार्श्वभूमीवरती दादांचं एक पत्र आलंय. खुल्या पत्रात दादांनी काय लिहिलंय ते बघूया. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी राजकीय जीवनात वाटचाल केली. मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मला मंत्रीपद दिलं, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात संधी अपघातानेच मिळाली. विचारधारा, ध्येयधोरणं त्यांच्याशी तडजोड न करता विकास कामं वेगाने मार्गी लागावेत याच उद्देशाने वेगळी भूमिका घेतली. यात कोणाचाही अवमान करणे, कोणाच्याही भावना दुखवणं, कोणालाही दगा देणं किंवा पाठीत खंजीर खुपसणं असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता आणि कधीच नसेल. पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली जो विकास होतोय तो मला महत्त्वाचा वाटला. माझी आणि त्यांची कार्यप्रणाली मिळती जुळती आहे. यापुढील काळातही राष्ट्रवादी पक्ष कोणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका टिप्पणी करणार नाही. विकासाची ब्ल्यूप्रिंट या राज्यात जनतेसमोर घेऊन येईल इतकीच ग्वाही मी या निमित्ताने देतोय. विकासाच्या या वाटेवर सर्व नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं आवाहन करतो. अजित पवार, उपमुख्यमंत्री.
एकीकडे ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लावून टाकला, एकीकडे मराठा समाजाला ऐन निवडणुकीच्या वेळेस जो दोन हजार अठरामध्ये लॉलीपॉप दिला होता तोच लॉलीपॉप आता दिलेला आहे. आणि म्हणून आता ह्या सगळ्या खोटारडेपणा नाही चालणार. आणि त्याच्यामुळे अजितदादांनी जे काही पत्र लिहिलं असेल तरी त्या अजितदादाला जनता आता माफ करणार नाही. ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे.
अजित पवार यांनी हे पत्र लिहिलं आणि स्वाभाविकच राजकीय वर्तुळात या पत्राची चर्चा सुरू झाली. विरोधकांनी या पत्रावरून दादांना घेरलं.
तुम्ही शरद पवारांना इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये राईट ऑफ करू शकत नाही.
आज अजित पवारांनी प्रसिद्धीपत्रक काढून सांगितले आले आहे की मी विकासासाठी महायुतीमध्ये गेलेलो आहे. माझा ज्येष्ठांना दुखवण्याचा कुठलाही हेतू नव्हता.
सत्तर हजार कोटीचा विकास झाला एवढं निश्चितपणे आम्हाला माहिती आहे.
दादांच्या या पत्रावरून संजय राऊतांनी तर व्हाया modi धरण प्रकरणावरून अजितदादांना चिमटा काढला.
अजित पवारांनी जे पत्र लिहिलेलं आहे, विकासासाठी modi मोदींकडे गेलो, आता बहुतेक अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा समुद्रात डुबकी मारून स्कुबा ड्रायव्हिंग करावं लागेल, कारण ते सगळे मोदीचे फॉलोअर्स आहेत. modi जे करतील ते त्यांना करावंच लागेल ना. आता प्रत्येकानं कोणता समुद्र, कोणती नदी उडी मारायला ही शोधून ठेव ठेवावी. अजित पवार कदाचित धरणात उडी मारतील.
विरोधक या पत्रानंतर दादांवर तुटून पडले असले तरी भाजपाकडून मात्र या पत्रानंतर दादांच्या भूमिकेचं स्वागत केलं गेलंय. भूमिका बदलल्यात दादांनीही आणि त्यांच्या कधीकाळच्या विरोधकांनीही. त्यामुळे दादा भाजपाच्या शीर्ष नेतृत्वाचे गोडवे गातायत. तर कधीकाळी दादांवर हल्लाबोल करणारे पडळकरांसारखे भाजप नेते सुद्धा दादांच्या भूमिकेचं स्वागत करताना दिसतायत. तर दुसरीकडे सत्तेत मांडीला मांडी लावून कारभार करणारे आता दादांवर बरसतायत. राजकारणाचा डाव अजब झालाय. कुणी कोणाचा परमनंट मित्र नाहीये आणि कुणी कोणाचा शत्रू. त्यामुळे जिकडे सत्तेची धारा तीच आमची विचारधारा असा सध्या नारा जोरात दिला जातोय. ऐकू येत नसलं म्हणून काय झालं? गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Pudhari News.